उज्वला गॅस योजनेअंतर्गत शेगडी दिली,दीड वर्ष उलटले, सिलेंडर कधी देणार आदिवासी महिला? लाभार्थी महिलांना चुलीवर करावा लागतोय स्वयंपाक. देशभरात मोठा गाजावाजा करत केंद्र सरकार अंतर्गत शासनाने महिला सन्मान व महिलांना सक्षम करण्यासाठी उज्वला गॅस योजना अंतर्गत शेगडी आणि गॅस सिलेंडर वाटप केले होते. Navapur तालुक्यातील करंजाळी गावात देखील या योजना अंतर्गत आदिवासी गरीब लाभार्थी महिलांना शेगड्या वाटप करण्यात आल्यात आणि लवकरच गॅस सिलेंडर देण्यात येईल असं आश्वासन देण्यात आलं. परंतु आता दीड वर्षाचा कालखंड उलटल्यानंतर देखील येथील गरीब आदिवासी महिलांना सिलेंडरचा बाटला मिळाला नाही. पावसाळ्याच्या दिवसात चूल पेटवण्यासाठी लाकडं मिळत नाही. चूल पेटवण्यासाठी महिलांना संघर्ष करावा लागतो आणि यासाठी केंद्र सरकारने मोठा गाजावाजा करत उज्वला गॅस योजना अंतर्गत महिलांना शेगडी आणि सिलेंडरची योजना राबवली होती. परंतु ग्रामीण भागात ही योजना किती खरी यशस्वी झाली यावर आता प्रश्न निर्माण झालाय. कारण Navapur तालुक्यातील करंजाळी गावात 40 ते 50 महिला लाभार्थ्यांना दीड वर्षापूर्वी शेगडी मिळाली, परंतु गॅस सिलेंडरसाठी अजूनही प्रतीक्षा करत आहेत, अशी माहिती येथील सरपंच गायत्री वसावे यांनी दिली आहे.
मी करंजाळी गावाचे सरपंच बोलते, गायत्री गणेश वसावे. आणि सरकारने उज्वला इंडियन गॅस योजना ही राबवण्यात आली. आमच्या गावात सिलेंडर वाटप नाही केले, शेगड्या भेटल्या, शेगड्या भेटल्या आणि 1-1.5 वर्ष झालं. आणि आम्ही चिचपाडा एजन्सी, अवधूत गॅस म्हणून एजन्सी आहे, तिकडं आम्ही गेली, पाठपुरावा केले आणि महिलांना घेऊन KYC पण केले, पण आतापर्यंत सिलेंडर भेटले नाही. आणि आमच्या आदिवासी महिलांना खूप त्रास होतो. आता पावसाळ्याचा दिवस आहे, लाकडे जळत नाही आणि महिला प्रतीक्षा करत आहे की सिलेंडर भेटावं म्हणून, पण आतापर्यंत सिलेंडर भेटले नाही. म्हणून मी सरकारला एवढीच विनंती करते, प्रशासनाला, की आमच्या महिलांना सिलेंडर लवकरात लवकर भेटणे ही विनंती करते.
नावे शीतल सागर गावित हाय, गाव हाय करंजाडी. आम्हाने 1.5 वर्ष वी गी हा, तावे शेगडी मिली, पण बाटलो ना मिलियो. आती आम्ही वहरा टाइमाले लाकड़े भी तितले रहते हैं, चूल्हे में आग बालते हैं तो निकतो तुहरो निघे. हाती आम्हा काय काय जी अडचणी हाय.
मा नाव बेबी रवींद्र वळवी.
आये करंजाडीने गगु हो ता महाने 1.5 वर्ष वी गिया चूल्हा देदा पेने चूल्हा दिना महान बाटला ना देदा हाती बाटला ना देदा तामी निस्तो पाई पड़े हे बेन महीना लोग पाई पड़ियो हाती आमा चूल्हा सिलगाविन कहे की रांदी खाजी हाती आमाने तूरो लागे हे हा तूरो लागे ने हाती आमान डाहन तारासवे हे हा डाहन तारासवे हे तो ते बाटला दीने हाती आमाने हरावी ते बाटला देदा हाती एकी हाये हाती बाटला आमाने दी हाते कींदी तंबी आमाहन आखी देजा आमाने चूल्हा दात हा ईसरवाड़ी हादले हा का हाती आमा ईसरवाड़ी घेले चूल्हा ला हाती आम्ही बाटला ला किंदी तंबी आम्हान आखी देजा हाती आम्हान हरावी चुलो नाही बाला पोडे खेत जाऊन बी उतवाल वेरी आणि तूर लागे हाती तितले लाकडे बोलते ना हा हाती आमा काय केजी टोगम बी लाकडे ला हाते ना हा फरटावाले।
जगन वरुणी करगळन जाडी ता महाने 1.5 वर हवी गी ता महाने सेगड्या दे दिया पेना महान बाटला ना देदा ता महाने बाटला किधी मिली ते बाटला किधी मिली ते बी आखी दे जा महान काही लावनु काही तंबी आखी दे जा महाने आमा खूब बक किरी हे लाकडे पिजले लाकडे चिलगु ते नहा
सरकार किधी दी
सरकार महान किधी दी बाटला 1.5 वर हवी गी।
1.5
आमच्या गावातील गरीब आदिवासी महिलांना जशी शेगडी दिली तसेच गॅस सिलेंडरही लवकरात लवकर देण्यात यावं अशी मागणी देखील केली आहे. सिलेंडर मिळण्यासाठी विलंब का लागत आहे या संदर्भात संबंधित एजन्सीला विचारणा केली असता सिलेंडर वाटप करण्याचं काम सुरू आहे, लवकरच सिलेंडर उपलब्ध केलं जाईल असं त्यांनी सांगितलं आहे. परंतु एवढ्या दिवसापासून सिलेंडर का मिळाले नाही हा देखील एक संशोधनाचा विषय आहे. उज्ज्वला गॅस ही शासनाची चांगली योजना असली तरी ही योजना तळागाळापर्यंत पोहोचत आहे का, व्यवस्थित राबवली जात आहे का, याचा देखील पाठपुरावा करणं गरजेचं आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.